प्रो माझा स्पेशल भाकर बनत आहे बघा. वाव, माझ्या बायकोनं बनवली मस्त भाकर आहे, खतरनाक. अरे शाळेत नाही गेला बेटा आज?
काय
हा?
मलाच नाही माहिती मी काऊन नाही गेलो.
का नाही गेला पण शाळेत आज?
मला नाही माहिती, मी झोपलेलो होतो.
मग कोणा उठवलं नाही कोणी? अरे यार ठीक आहे.
तेव्हा त्याला म्हणे की दुसरा ड्रेस कालच मला स्वतः सांगितलंय त्याने की नाही म्हणून हे करायचं जायचं, आणि आता म्हणतोय काय माहिती मी नाही गेलो आहे ना. लई शहाणास रे.
अरे मग तो तोच उठवलं नाही ना त्याला.
मग ते कालच मला म्हणलाय की आज काय आहे, आई अं, एकादस आहे मम्मी आणि मी जाय जाणार नाही, आम्हाला फक्त डान्स वगैरे करायला.
हा पप्पा मी म्हणलेलो लय दुखतंय
हे एवढा चालाक माणूस आहे ना, याचा काय चालाक माणूस मी अजून बघितला नाही. Because ज्याला शाळेत जायचं नसेल ना, मला की मला डोकं दुखतंय, मला असं झालंय, मला काही कारणापासून अरे खरं
मला डोकं लय
मला संडास आली.
सांग. मला संडास आली आणि रात्री बारा वाजता ज्याला संडास येते, काय प्रॉब्लेम काय माहिती. माणूस या थकून वगैरे आला असेल तर याला संडास येते आहे ना. अरे हा
काय झालं का
चला मित्रांनो, ऑफिसला जायचं. ठीक आहे, आंघोळ वगैरे झाली माझी आता. रमानी मस्त भाकर वगैरे बनवली, रमा माझ्यासाठी भाकर वगैरे बनवली आहे. आणि आज ऑफिसमध्ये म्हणजे लय सारं काम आहे, ड्रेस वगैरे घालायचा आहे. ड्रेस इस्त्री करून ठेवलाय. ही पॅन्ट आहे, पण शर्ट कुठे आहे माझं? ओके, हे शर्ट आहे. मित्रांनो, ब्लॅक शर्ट आहे माझा आणि ब्लॅक शर्ट मला सगळ्यात जास्त आवडतं, म्हणून मी black shirt black jeans all is black <laughs> because माझा कलर पण काळाच आहे ना.
गोरा.
बोला. अरे कुठं बोललो को. हे आहे जीन्स.
काले कपड़े काले दार, रात के बजे साढ़े चार, पीछे वाले चौकीदार सबत काले काले काम.
त्या जीन्स खरेदी करायची एक मजेदार कहाणी सांगतो कारण की मी जेव्हा जीन्स खरेदी करायला गेलो होतो, माझा पर्स घरी राहिला होता. बरं तरी मोबाईलच्या अकाउंटला पैसे होते, नाही तर माझी खलीबेल झाली असती. <laughs> अरे अरे.
हा.
ऐक नाही.
त्या पर्स मधून आम्ही दहा रुपये काढलेले.
ए अरे चोट्टा एक नंबरचा, अरे चोट्टा आहे, त्याने माझ्या पर्स मधून ना पैसे चोरून घेतलेले, बरोबर ना? अरे हम्म, बस.
हम्म.
चॉकलेटी ना हा ए अंजली ए सोने सा चॉकलेटी कलर
फेअर लवली लावायला.
संपली रे आर्या. मित्रांनो because फेरलून लावण्याचं काम काय माहिती का, हिनं माझ्या चेहऱ्यावरच्या फोड्या गेल्या, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा फेरलून लावतो आणि आता पण फेरलून लावतो. आता फेरलून
काय अर्धा तास करायला का काय वेळ फार
आह. कसा लुक वाटला मित्रांनो? लुक बद्दल मला जरूर अवश्य सांगा. ओके, अरे लुक कसं वाटतं माझा?
एकदम फॅन्सी.
अगं पाहिजे पाहिजे ये काढून ठेव हा.
एक नंबर झकास ना? ओके.
मेनवानी.